अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व माझे बालमित्रांनो, आज मी पंधरा ऑगस्टबद्दल दोन शब्द बोलणार आहे, तरी तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाची, स्वाभिमानाची व अभिमानाची दिवस आहे. माझे बंधू भगिनींनो, आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. अहिंसेचा मार्ग स्वीकारत महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू यांचे अनेक नेते ब्रिटिशांच्या हुकुमशाहीची निषेध करत अनेक आंदोलन केले, सत्याग्रह केले. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच अशी सिंहगर्जना करत लोकमान्य टिळक भारतीयांना स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून दिले. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय.